नमस्कार. आजच्या काळात हे ऐकून कदाचित आश्चर्य वाटेल, पण एक काळ असा होता जेव्हा जर्मनी नावाचा एक एकसंध देश अस्तित्वातच नव्हता. विचार करा, त्या जागी होती फक्त लहान लहान एकमेकांशी भांडणारी राज्य. तर आज आपण हीच गोष्ट सविस्तर पाहणार आहोत की या विखुरलेल्या तुकड्यांमधून युरोपातली एक मोठी शक्ती कशी उभी राहिली. हाच तो प्रश्न आहे ज्याच्या उत्तराच्या आपण अगदी मुळापर्यंत जाणार आहोत. तब्बल 39 वेगवेगळी राज्य एकत्र येऊन युरोपातलं एक बलाढ्य राष्ट्र कसं बनलं? चला तर मग या प्रश्नाचं उत्तर शोधायला सुरुवात करूया. आणि त्यासाठी आपल्याला थेट 19व्या शतकात जावं लागेल, जेव्हा जर्मनी हे फक्त नकाशावरचं एक नाव होतं, प्रत्यक्षातलं एक राष्ट्र नाही. तर एकीकरणाच्या आधीचं जर्मनी म्हणजे एक प्रकारचा गोंधळ होता. म्हणजे बघा, इथे अनेक छोटी छोटी स्वतंत्र राज्य होती. राजकीयदृष्ट्या ती खूप कमकुवत होती आणि त्यांच्यात सतत आपापसात संघर्ष चालायचा. नावापुरती ही सगळी राज्य ऑस्ट्रियन साम्राज्याच्या अधिपत्याखाली होती, पण प्रत्यक्षात तिथे एकोपा अजिबात नव्हता. पण याच काळात फ्रान्समध्ये झालेल्या क्रांतीमुळे लोकांच्या मनात राष्ट्रवादाची एक नवी भावना जागी होत होती. पण या सगळ्या राज्यांच्या गर्दीत एक राज्य मात्र इतरांपेक्षा खूपच वेगळं आणि ताकदवान होतं. ते होतं प्रशिया. एकीकडे जिथे बाकीची राज्य आर्थिक आणि लष्करीदृष्ट्या मागासलेली होती, तिथे प्रशियामध्ये औद्योगिक क्रांती झाली होती. त्यांच्याकडे एक आधुनिक सैन्य होतं. त्यामुळे हे अगदी स्पष्ट होतं की जर जर्मनीला एकत्र यायचं असेल तर त्याचं नेतृत्व करण्याची खरी ताकद फक्त आणि फक्त प्रशियाकडेच होती. आणि अशाच परिस्थितीत इतिहासाच्या रंगमंचावर एका अशा व्यक्तीची एंट्री होते जो या सगळ्या राजकारणाची दिशाच बदलून टाकणार होता. हो, हेच ते नाव, ऑटो वॉन बिस्मार्क, प्रशियाचा मुख्यमंत्री आणि जर्मनीच्या एकीकरणाचा खरा सूत्रधार. बिस्मार्क हा फक्त एक राजकारणी नव्हता, तो एक जबरदस्त रणनीतिकार होता. त्याने रशिया, फ्रान्स आणि ऑस्ट्रियासारख्या मोठ्या देशांमध्ये राजदूत म्हणून काम केलं होतं. त्यामुळे युरोपच्या राजकीय पटावरच्या प्रत्येक खेळाडूची ताकद काय आणि कमजोरी काय हे तो अगदी बरोबर ओळखून होता आणि याच ज्ञानाचा वापर तो आपल्या ध्येयासाठी करणार होता. बिस्मार्कचं ध्येय अगदी स्पष्ट होतं, क्रिस्टल क्लिअर. त्याच्या डोक्यात दोनच गोष्टी होत्या. एक म्हणजे जर्मनीच्या राजकारणातला सगळ्यात मोठा अडथळा ऑस्ट्रिया याला बाहेरचा रस्ता दाखवणं आणि दुसरं म्हणजे प्रशियाच्या मजबूत लष्करी आणि प्रशासकीय पायावर एका शक्तिशाली अखंड जर्मनीची उभारणी करणं. पण एवढं मोठं स्वप्न, ते पूर्ण कसं होणार होतं? बिस्मार्ककडे नक्की काय प्लॅन होता? याचं उत्तर बिस्मार्कने एकाच वाक्यात दिलं, जे इतिहासात कायमचं कोरलं गेलं. त्याने स्पष्ट सांगितलं की जर्मनीचं भवितव्य आता भाषणांनी नाही, तर रक्त आणि लोहाने घडणार आहे, म्हणजे युद्धाने आणि लष्करी ताकदीने.
रक्त आणि लोह ऐकायला खूपच भयंकर वाटतं, नाही का? पण त्याचा अर्थ अगदी सरळ होता, युद्धनीती. म्हणजे कोणतंही ध्येय साध्य करण्यासाठी चर्चेवर आणि मतांवर अवलंबून न राहता थेट लष्करी सामर्थ्याचा वापर करणं. आणि हो, बिस्मार्क फक्त बोलणारा नव्हता. त्याच्याकडे एक पक्का तीन टप्प्यांचा ॲक्शन प्लॅन तयार होता, जो त्याने अतिशय हुशारीने अंमलात आणला. त्याची ही योजना म्हणजे जणू काही एक तीन अंकी नाटक होतं. प्रत्येक युद्धाचा एक ठरलेला उद्देश होता, एक ठरलेली भूमिका होती आणि या तिन्ही युद्धानंतर जर्मनीचं एकीकरण होणार होतं. पहिला अंक होता डेन्मार्क विरुद्ध. आणि इथली गंमत बघा, बिस्मार्कने आपला जो मुख्य शत्रू होता, म्हणजे ऑस्ट्रिया, त्यालाच हाताशी धरून हे युद्ध जिंकलं आणि काही महत्वाचे जर्मन भाषिक प्रदेश ताब्यात घेतले. आणि एकदा का डेन्मार्कचा अडथळा दूर झाला की मग आला खरा सामना. दुसरा आणि सगळ्यात महत्वाचा टप्पा, ऑस्ट्रियासोबतचं युद्ध. या युद्धात प्रशियाने ऑस्ट्रियाचा दणदणीत पराभव केला आणि त्याला जर्मन राजकारणातून कायमचं बाहेर काढलं. ह्याच विजयानंतर उत्तर जर्मन राज्यांचं संघराज्य स्थापन झालं. आता फक्त दक्षिणेकडची राज्य उरली होती. त्यांना एकत्र आणण्यासाठी बिस्मार्कला एका समान शत्रूची गरज होती आणि तो शत्रू होता फ्रान्स. बिस्मार्कने मुद्दाम फ्रान्सला युद्धासाठी भडकवलं आणि अपेक्षेप्रमाणे फ्रान्सच्या विरोधात लढण्यासाठी सगळी दक्षिणेकडची राज्य प्रशियाच्या बाजूने उभी राहिली. फ्रान्सचा पराभव होताच बिस्मार्कचा डाव पूर्ण झाला. युरोपच्या नकाशावर एका नव्या शक्तिशाली साम्राज्याचा उदय झाला होता. फक्त एक आकडा, पण तो खूप काही सांगून जातो. तब्बल 16. फ्रान्सच्या पराभवानंतर दक्षिणेकडची ही 16 राज्य प्रुशियात सामील झाली आणि जर्मनी खऱ्या अर्थाने एक झाला. आणि त्यानंतर पुढची काही वर्ष तर विजेच्या गतीने गेली. 1866मध्ये उत्तर जर्मन संघराज्य बनलं आणि बघता बघता 1871 साली वर्साईच्या महालात प्रशियाचा राजा विल्यम पहिला अखंड जर्मनीचा सम्राट म्हणजेच कैसर बनला. तर ही सगळी गोष्ट पाहिल्यावर एक प्रश्न मनात येतोच. जर्मनीचं एकीकरण ही इतिहासाची एक अटळ घटना होती का, की हे सगळं घडलं ते फक्त एका माणसाच्या जबरदस्त इच्छाशक्तीमुळे आणि त्याच्या धूर्त राजकारणामुळे? खरंच एका व्यक्तीच्या इच्छेमध्ये इतकी ताकद असू शकते की ती एका राष्ट्राचं किंबहुना संपूर्ण खंडाचं भविष्य बदलू शकेल?